नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सात एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती सातारा, आवक आहे सहाशे छप्पन क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सहाशे व सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे एकोणीस हजार एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार शंभर. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवक आहे चौदा क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सातशे आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे सत्तावीस क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे सहाशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर एक हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊशे. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.